काय यावर्षी मोठा आणि भयानक दुष्काळ पडणार? भारतावर दुष्काळाचं सावट. महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती राहील? का यावर्षी दुष्काळाची शक्यता वर्तवण्यात येत आहे? असे कोणते कारण आहे की या कारणांमुळे दुष्काळ पडू शकतो किंवा कोणत्या बाबीमुळं, कोणत्या कारणीभूत बाबीमुळं दुष्काळ पडू शकतो? अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. अतिशय साध्या आणि सोप्या भाषेत आपण समजून घेणार आहोत की या वर्षीचा मान्सून कसा राहू शकतो, महाराष्ट्रात कशा पद्धतीचं वातावरण राहू शकतं, दुष्काळ पडण्याची शक्यता जी आहे ती किती टक्के राहील आणि या अगोदर देखील अशी परिस्थिती जेव्हा निर्माण झाली होती तेव्हा दुष्काळ पडला होता का? नमस्कार मित्रांनो, KISAN TECHNIKS या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आपण कोणत्याविषयी बोलणार आहोत हे आपण बघितलंच आहे. पुढे जाण्यापूर्वी एक विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, एक व्हिडिओला लाईक पण अवश्य करा. तर मित्रांनो, आपणाला माहीत आहे का, 1972-73 या वर्षी देखील दुष्काळ पडला होता. 1982 आणि 83मध्ये देखील दुष्काळ पडला होता. 1997-98 तसेच 2015 आणि 16 या वर्षामध्ये देखील दुष्काळ पडला होता. मित्रांनो, या वर्षांमध्ये देखील अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे जगभरातील अनेक देशांना तीव्र तापमान, काही भागांमध्ये दुष्काळ तर काही भागांमध्ये पूरस्थितीचा सामना करावा लागला होता. तर मित्रांनो, यावर्षी 2024 या वर्षी देखील असाच दुष्काळ पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. याचे नेमकं कारण काय आहे आपण पुढे बघणारच आहोत. आपणाला माहीतच असेल, जगातील सर्वात मोठा महासागर प्रशांत महासागर म्हणून ओळखला जातो. या महासागरात जे काही सर्वसाधारण तापमान असते त्यामध्ये वाढ जर झाली तर त्याला अल निनो संबोधले जाते. प्रशांत महासागरातील जे काही सर्वसाधारण तापमान आहे ते 25, 26, 27 हे सर्वसाधारण तापमान आहे. 26, 27 तापमानाच्या पुढे जेव्हा तापमान जाऊ लागते त्यावेळेस अल निनो संबोधले जाते आणि ज्यावेळेस 30 अंशाच्या पुढे 30, 32, 33पर्यंत तापमान जाऊ लागते त्यामुळे त्या स्थितीला सुपर अल निनो असे समजले जाते. तर मित्रांनो, हा जो प्रशांत महासागर आहे हा जगातील सर्वात मोठा महासागर असल्यामुळे यामध्ये जो काही परिणाम होतो त्याचा प्रभाव इतर भागावर होतो. जसं की तापमानात वाढ झाली त्याचा प्रभाव पावसावर होतो, तापमानावर होतो. त्याचबरोबर मित्रांनो, या महासागरावर वाहणारे वारे देखील, या वाऱ्यांचा देखील परिणाम जगावर होत असतो. वाऱ्यांचा जोर, वाऱ्याचा वेग, वाऱ्याची दिशा या सर्व गोष्टीचा परिणाम भारतातील मान्सूनवर, वातावरणावर तसेच तापमानात मोठे बदल या स्थितीमुळे निर्माण होत असतात.
काही शास्त्रज्ञाच्या मते अल निनोचा आणि भारतीय मान्सूनचा संबंध आहे. ज्यावेळेस प्रशांत महासागरात अल निनो ॲक्टिव्ह असतो आपल्या मान्सूनच्या सीझनमध्ये, त्यावेळेस आपल्या मान्सूनवर याचा परिणाम होत असतो असा बऱ्याच शास्त्रज्ञांचं मत आहे. या अल निनोमुळे मान्सूनला अडथळा निर्माण होतो व बऱ्याच भागामध्ये दुष्काळ पडतो, तर काही भागामध्ये पूर परिस्थिती देखील निर्माण होते. परंतु मित्रांनो, जर अल निनो सक्रिय असेल तर दुष्काळ पडेलच असे 100% म्हणता येणार नाही, कारण की 1997 आणि 98 या वर्षी देखील अल निनो सक्रिय होता, परंतु भारतामध्ये दुष्काळ पडला नाही. परंतु बऱ्याच वेळेस दुष्काळ पडला त्यावेळी अल निनो सक्रिय होता. त्यामुळे अल निनो जर सक्रिय असेल तर दुष्काळ पडण्याची जी तिथी आहे ती 60-70% जास्त राहू शकते. दुष्काळ पडण्याची जी शक्यता आहे ती 60-70% जास्त राहू शकते. त्यामुळे मित्रांनो, असं म्हणता येणार नाही की अल निनो जर ॲक्टिव्ह असेल तर दुष्काळच पडेल. दुष्काळ पडण्याला अजूनही काही फॅक्टर कारणीभूत आहे, जसं की वातावरणात नेहमी होणारा बदल, वाढतं तापमान, वातावरणात वाढलेलं प्रदूषण, जसं की हवेतील वाढलेलं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण, मिथेनचं प्रमाण, नायट्रस ऑक्साईडचं प्रमाण, यामुळे देखील मित्रांनो पृथ्वीभोवतीच्या वातावरणात तापमानात सर्वसाधारणपणे 1.5 अंश सेल्सिअसनी जागतिक वाढलेलं बघायला मिळत आहे. तापमानवाढीमुळे नेमकं काय होतं, जे काही हवेचे दाब आहे ते कमी होतात आणि ज्या भागात हवेचे कमी दाब आहे त्या भागात जे बाष्प आहे ते खेचलं जातं किंवा हवा बाष्पयुक्त वारे आहे त्या भागात जातात. त्यामुळे त्याच भागात अतिवृष्टी होते व इतर भागामध्ये पाऊसच पडत नाही किंवा दुष्काळ स्थिती देखील, दुष्काळ सदृश्य परिस्थिती देखील निर्माण होते. अगोदरच्या स्थितीमुळे मध्ये यावर्षी अल निनो जो सक्रिय आहे हा मार्चपर्यंत राहील असं सांगण्यात आलं होतं, परंतु आत्ताच्या नवीन अंदाजामध्ये अल निनो मे जूनपर्यंत सक्रिय राहण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे मित्रांनो पुढे काय होईल, अल निनो आणखीन 2 महिने जर जास्त सक्रिय राहिला, जून जुलै ऑगस्ट, जून जुलैमध्ये सक्रिय राहिला तर दुष्काळ पडण्याची जी शक्यता आहे ती जास्त वाढेल. आता सध्या दुष्काळ पडण्याची शक्यता जरी कमी असली, जर अल निनो जर जून जुलै या महिन्यात पण सक्रिय राहिला तर या महिन्यात त्याचा परिणाम पावसावर होऊ शकतो. सर्वच भागात होईल असं नाही, परंतु होण्याची शक्यता देखील नाकारता येणार नाही.
तर मित्रांनो, सुपर अल्निनो सक्रिय आहे की नाही हे कधी कळेल? तर सर्वसाधारणपणे एप्रिल मे महिन्यामध्ये सध्या नोंदी घेतल्या जात आहे. एप्रिल मे महिन्यामध्ये सुपर अल्निनो सक्रिय आहे की नाही याविषयी कळू शकेल. जर मित्रांनो अल्निनो जूनपर्यंत सक्रिय राहिला तर जून महिन्यात नक्कीच पाऊस कमी राहू शकतो, परंतु जुलै महिन्यात जर अल्निनो निष्क्रिय झाला, तापमान सर्वसामान्य आले तर चांगल्या स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रामध्ये तसेच भारतामध्ये होऊ शकतो. सध्याची स्थिती बघता मित्रांनो, मागील वर्षी अल्निनो सक्रिय होता, यावर्षी चालू वर्षी, यामुळे मित्रांनो याचा परिणाम पावसावर झालेला नक्कीच दिसतोय. बऱ्याच ठिकाणी कमी वृष्टी झालेली आहे, पाऊस कमी झालेला आहे, त्यामुळे बऱ्याच भागांमध्ये सध्याच्या स्थितीला दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. बऱ्याच भागांमध्ये पाण्याचा मोठा तुटवडा झालेला आहे, पिके वाळून गेलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सध्याच्या स्थितीला तापमानात देखील मोठी वाढ आपल्याला बघायला मिळत आहे. राज्याच्या बहुतांश भागामध्ये जे तापमान आहे ते मार्चमध्येच 40 अंशाच्या पुढे गेलेलं आहे. काही भागांमध्ये मार्चमध्येच तापमान 42-43 अंशापर्यंत देखील जाऊन पोहोचले आहे. याविषयी आपलं काय मत आहे कमेंट नक्की करा. तसेच आपण कोणत्या भागातील आहात, आपल्याकडे पाण्याची परिस्थिती कशी आहे, आपल्याकडे दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे का नाही याविषयी देखील कमेंट करा. आपल्या तालुक्याचे तसेच जिल्ह्याचे नाव देखील अवश्य कमेंट करा. तर मित्रांनो, ही होती अतिशय महत्त्वाची अपडेट. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अल्निनो जर जून जुलैमध्ये देखील सक्रिय राहिला तर दुष्काळ पडण्याची जी शक्यता आहे ती जास्त प्रमाणात राहील. सर्वसाधारणपणे 50-60% ही शक्यता जाऊ शकते. जर अल्निनो मेमध्ये किंवा जूनमध्ये निष्क्रिय झाला, जे काही तापमान आहे समुद्राचं प्रशांत महासागरामध्ये ते सर्वसामान्य आले 26-27 अंश सेल्सिअस दरम्यान, तर चांगल्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता देखील असणार आहे. धन्यवाद. चला भेटूया अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.